आजच्या निरोप सन्मानाच्या कार्यक्रमाला प्रमुख व्यक्ती म्हणून उपस्थित असलेले प्रदीपदादा सोळंके, तसेच या शाळेचे सर्वेसर्वा शिंदे साहेब, तसेच सर्व मान्यवर, या गावचे सरपंच श्यामभैया तोर, शिक्षक, सर्व शिक्षक मित्र, मार्गदर्शक व माझ्या बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, निरोप समारंभाचा कार्यक्रम आहे तुमचा आज. आज खऱ्या अर्थाने तुम्हाला असं वाटत असेल की आपली शाळा आज सुटली, पण मित्रांनो, तुमच्या आयुष्याची खरी शाळा आज सुरू झाली. पुढे चालून तुमच्या आयुष्याचे निर्णय, तुम्हाला काय व्हायचंय, काय घडायचंय, हे इथून पुढच्या आयुष्यामध्ये तुम्हाला बघायचंय. तसेच मित्रांनो, इथं आपल्या क्षेत्रामध्ये आपण काय असावं, आपण जन्म कोणाच्या घरी घ्यावं, आपले मायबाप कोण असतील, आपण कोणत्या जातीमध्ये जन्म घेऊ हे आपल्या हातात नसतंय. पण आपण आपलं आयुष्य कसं जगायचं, आपल्या आयुष्यामध्ये बदल कसा करायचा, हे फक्त माध्यम एकच आहे, ते माध्यम फक्त शिक्षण आहे. शिक्षणाच्या माध्यमातून आपण आपल्या आयुष्याचा बदल घडवू शकतो. ते आजपर्यंत जरी तुम्ही सिरियस नसलं घेतलं तर इथून पुढे आणखी सिरियस घ्यायला सुरुवात करा, कारण की या शाळेचे दिवस तुम्हाला पुन्हा बघायला मिळणार नाहीत. आज जरी आपले शिक्षक आपल्याला शिस्त लावण्याचा प्रयत्न करत असले तरी आपल्याला ते आज कंटाळवाणं वाटत असतंय. पण ज्यावेळेस तुम्ही आमच्या वयात येताल त्यावेळेस खरं कळते किंमत शाळेची, की शाळेमध्ये आपल्याला शिक्षक ज्यावेळेस टोकत होते आपण काय चूक करता नाही, त्यावेळेस आपण त्यांचं ऐकलं नाही, त्याची टिंगलटवाळी केली. पण ती गरज ज्यावेळेस आपल्या ध्येयापासून आपण विचलित होतो, आपल्या सोबतचे माणसं सक्सेस होते आणि आपण पाठीमागे राहतो, त्यावेळेस त्यांच्या सांगण्याची किंमत आपल्याला कळते. शाळेचं माध्यम आपल्या ग्रामीण भागामध्ये उपलब्ध करून दिले, तर आपल्या सुखसोयी इथं उपलब्ध करून घ्या, त्याचा योग्य लाभ घ्या, चांगल्या शिक्षणासाठी अभ्यास करा. आपला आई वडील आपल्यासाठी खूप कष्ट घेते. मुलांनो, आपण ग्रामीण भागातून असलो पण आपण मागे राहू की असा न्यूनगंड आपल्यामध्ये ठेवायची गरज नाही. ग्रामीण भागातलेच प्रदीप दादा, सादोळ्यासारखं गाव आहे, त्यांनी महाराष्ट्र गाजवला. वैभवी आपल्या माजलगावचीच आहे, तिने दिल्लीच्या आपल्या राजपथावर तिने तिची कला सादर केली. जोक नाही मित्र, देशातले काही निवडक लोक होते, त्याच्यामध्ये आपल्या माजलगावचे लेकरू होतं आपल्या, हे आपल्या सोबतचेच आहेत. म्हणून घडताना आपल्या आसपासचेच लोक चमकत आहेत. आपण ग्रामीण भागातले, आपलं हे नाही, आपल्याला ते नाही, याची काळजी कधी करायची नाही. मेहनत 100% करा. दादाने आज मला ओळखलं नाही, पण 2003ला माझ्या गावामध्ये शाखा होती संभाजी ब्रिगेडची. त्या शाखेला दादांच्या हाताने उद्घाटन झालं शाखेचं. ते छोटासा किस्सा सांगतो दादा तुम्हाला. ज्यावेळेस माजलगावची टीम सगळी आमच्या शाखेच्या उद्घाटनाला आली, प्रदीप दादा त्याच्या आधीच आले होते. एक अर्धा घंटा आधी येऊन थांबले. मोटरसायकलवर दादा आले. दादाकडं आमचं लक्ष बी नाही.
ज्या वेळेस आम्ही माझागावचे लोक येईल वाट बघायलो, मग ते आल्यानंतर उद्घाटन झालं, आमचं लक्ष त्यांच्याकडेच सगळं. मग त्यांनी 2-2 मिनिटांमध्ये त्यांचं भाषण आटपलं आणि दादाला बोलायची संधी दिली. मुलुख मैदानी तोफ जशी चालू झाली, बॉम्ब गोळे जसे निखारे पडायला लागले, तेव्हा आम्हाला कळालं की दादा काय येतं. मित्रांनो, आपल्या ग्रामीण भागातलं नेतृत्व आहे, अख्खा महाराष्ट्र गाजवला. हे सांगण्याचं हेच तात्पर्य आहे की आपल्या ग्रामीण भागात जरी असलो आपण तरी कुठलीही कमतरता आपल्यात नाही, आपल्यात पोटेन्शियल आहे, ते फक्त योग्य दिशेने त्याचं डायव्हर्शन व्हायला पाहिजे. त्यावेळेस आपल्याला एक मार्गदर्शन मिळायचं ठिकाण शाळा आहे. शिक्षकांनी ते अनुभवलेलं असते, ते आपल्याला मार्गदर्शन करीत असते. दहावीच्या विद्यार्थ्यांना तर सांगायचं मला, इथून पुढचे दिवस तुमचे खरे येतो, महत्वाचे येतं. त्याच्यासाठी इथून मागाचे दिवस आपण वाया घालवलेत किंवा कुठं वेळ वाया वेस्ट केला ते इथून पुढं करू नका. 11वी 12वी 2-3 वर्ष तुमच्या खूप महत्वाचे आहेत. एकदा वेळ गेली ती पुन्हा येत नाही. म्हणून माझ्या छोट्या तोडके लहान मोठा भाऊ समजून माझ्या गोष्टी मान्य करा, सल्ला समजा व मला या कार्यक्रमाला ज्यांच्यामुळे यायची संधी मिळाली असे माझे मित्र योगेश भैया शिंदे यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.